श्री स्वामी चरित्र कथासार सारामृत अध्याय दहावा. फलश्रुती. संततीविषयी समस्या दूर होतील. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ त्यांच्या सर्व भाविकांवर कृपा करून त्यांचे कल्याण करीत होते. Akalkot मध्ये त्यांची कीर्ती सर्वदूर पसरली होती व त्यांच्या भक्तगणात वाढ होऊ लागली होती. कर्नाटकात हावेरी नावाच्या गावात श्री बाळप्पा नावाचे एक यजुर्वेदी नावाचे ब्राह्मण सावकार राहत होते. संपत्ती व संतती या दोन्ही गोष्टीच्या बाबतीत ते सुखी व आनंदी होते. एक प्रतिष्ठित सावकार म्हणून ते प्रसिद्ध होते. सर्व सुखे अनुकूल असूनही अध्यात्माकडे त्यांचा जास्त कल होता. वयाची तिशी ओलांडल्यानंतर त्यांचा कल जास्त झाला होता. वयाची तिशी ओलांडल्यानंतर आपल्याला गुरूंचा अनुग्रह व्हावा असे वाटू लागले. संसाराचा कंटाळा येऊ लागला होता. सद्गुरू भेटीचा काळ जवळ आल्यामुळे भौतिक गोष्टीत त्यांना रस वाटेनासा झाला. हा संसार व भोग हे मिथ्या आहे. परलोकी पत्नी, मुले, पैसा यांचा काय उपयोग? इहलोकी म्हणजे इथे आपण जे काही पापपुण्य करू त्याप्रमाणे परलोकी त्याचे फळ मिळणार. दुष्कर्माने दुःख भोगावे लागते. काही चांगली कामे केली तर सुख मिळते. याप्रमाणे बाळप्पाच्या मनात विचार येत असत. त्यामुळे त्यांचे मन सैरभैर होत असे. व्यवहारी जगात त्यांना सुख वाटेनासे झाले. नेहमी त्यांच्या मनात आपणाला योग्य सद्गुरू कोठे भेटतील असा विचार वारंवार येत असल्यामुळे संसारात सारी सुखे उपलब्ध असूनही त्यांना शांतता नव्हती. काही दिवसांनी त्यांना लागोपाठ तीन दिवस एकच स्वप्न पडले. पंचपक्वान्नांनी भरलेले सोन्याचे ताट आपल्यापुढे येत आहे असे स्वप्नात पाहून त्यांनी ठरवले की आता सद्गुरू भेटीची व शोधाची संधी आलेली आहे. त्यामुळे त्यांचे उद्विग्न मन उल्हासित झाले. त्यांनी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. सांसारिक मायापाश विवेकाच्या दुधारी शस्त्राने त्यांनी तोडण्याचे ठरवले. सोलापूरला वसुलीच्या कामासाठी जात आहे असे सांगून सद्गुरूंच्या शोधास निघाले व घरादाराचा त्याग केला. जवळच असलेल्या मुरगोड या गावी ते आले. चिदंबर दीक्षित म्हणून एक ईश्वरी अवतार तेथे होऊन गेले होते. त्यामुळे मुरगोड हे गाव तसे प्रसिद्ध गाव होते. दीक्षित साक्षात शंकराचे अवतार होते असे म्हणतात. त्यांनी लहानपणापासूनच निरनिराळे चमत्कार लोकांना दाखवले. त्यांचा महिमा फारच मोठा आहे. तो संपूर्ण या ग्रंथात वर्णन करणे अशक्य आहे. श्री स्वामी चरित्र लिहिता लिहिता आता विषय निघालाच आहे म्हणून त्यांची कथा थोडक्यात सांगतो. ज्याप्रमाणे आपण जाताना एखादं तीर्थक्षेत्र लागतं तर क्षणभर थांबून दर्शन व विसावा घेऊन पुढे निघतो, त्याप्रमाणे स्वामी चरित्ररूपी महायात्रेस आपण निघालो आहोत. या मार्गात चिदंबराचे पुण्यस्थान लागले म्हणून तेथे थोडे थांबून त्यांच्या चरित्राचे दर्शन घेऊन पुढे मार्गक्रमण चालू करू.
मुरगोड नावाच्या गावी मल्हार दीक्षित नावाचे वेदशास्त्र पारंगत असलेले ब्राह्मण राहत होते. ते मोठे शिवभक्त व धर्मकर्म करणारे होते. विद्यादान करून विद्यार्थ्यांना शिकवत व सर्वांपासून अलिप्त राहून संसार करीत. परंतु त्यांना संतती मात्र नव्हती. त्यामुळे ते नेहमी उदासीन असत. पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी बारा वर्ष श्रीशंकराचे अनुष्ठान केले. तेव्हा साक्षात शंकर सदाशिव त्यांना प्रसन्न झाले व म्हणाले, काही उदास होऊ नकोस. मी तुझ्यावर प्रसन्न झालो. तुझ्या भक्तीने संतुष्ट झालोय. मीच आजा मीच आता तुझा पुत्र होईल. तेव्हा तू आता निश्चिंत राहा. श्रीशंकराच्या वराने ते अतिशय आनंदी झाले. लगोलग त्यांनी हे वर्तमान त्यांनी आपल्या पत्नीस सांगितले. ते ऐकून तीही संतुष्ट झाली. काही दिवसांनी ती गर्भवती झाली. साक्षात भोळा शंकर तिच्या उदरी वाढू लागला. त्यामुळे त्या उभयंताचे मन प्रफुल्लित झाले. पहा, काय परमेश्वरी लीला आहे. अहो, केवळ ज्याच्या इच्छेने हे जग चालते, हा अनंत कोटी ब्रह्मांडाचा करविता करता तो प्रत्यक्ष त्रिपुरारी आपल्या भक्तांच्या इच्छेसाठी गर्भवास भोगतोय. कालांतराने नऊ महिने पूर्ण होताच दीक्षितांच्या पत्नीस प्रसूत होऊन तिला पुत्ररत्नाचा लाभ झाला. यथोचित सर्व जातक विधी करून दीक्षितांनी आपल्या त्या अवतारी मुलाचे नाव चिदंबर असे ठेवले. शुक्ल पक्षातील चंद्र जसा कलाकलाने वाढतो वाढत जातो, त्याप्रमाणे ते बाळ हळूहळू मोठे होऊ लागले. तो प्रत्यक्ष शंकराचाच अवतार होता. बालपणापासूनच त्याने आपल्या लीलांना प्रारंभ केला. ते पाहून आई वडिलांना बाळाचे मोठे कौतुक वाटे. सात वर्ष पूर्ण होताच त्याची मुंज केली. तसेच वेदविद्येचे त्याला शिक्षणही दिले. निरनिराळी संस्कृत काव्ये व इतर काही संस्कृत ग्रंथ त्याला शिकवले. एकदा चिदंबरास एका यजमानाने गजलक्ष्मीची पूजा करण्याकरता बोलावले. मातीचा हत्ती करून त्याची पूजेसाठी प्राणप्रतिष्ठा करायची होती. पूर्वपूजा आटोपल्यावर चिदंबराने मातीच्या हत्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यास सुरुवात केली व प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणताच तो मातीचा हत्ती सजीव झाला व चालू लागला. हे अघटित आश्चर्य पाहून सर्वजण चकित झाले. चिदंबर ईश्वरी अवतार असल्याबद्दल खरोखरच लोकांची खात्री पटली. अशा प्रकारच्या कित्येक लीला व चमत्कार त्यांनी केले. पुढे मोठेपणी एक एकदा त्यांनी मोठा यज्ञ केला. त्यात आसपासच्या कित्येक ब्राह्मणांना त्यांनी बोलावले होते. त्यात त्यांनी बराच दानधर्मही केला. भरपूर द्रव्य खर्च केले. त्या समारंभात ब्राह्मणांची पंगत बसली असता भोजनाच्या मध्यंतरी तूपच संपले. तेव्हा दीक्षितांनी आपले अमृतहस्त तेथील पाणी भरून ठेवलेल्या रांजणांना लावताच ते सर्व रांजण तुपाने भरले. पाण्याऐवजी तूप निर्माण झाले. तो चमत्कार पाहून सगळ्यांच्या तोंडात बोटे घातली.
त्या काळात पुणे शहरात रघुनाथरावांचे चिरंजीव शेवटचे बाजीराव हे पेशवे होते. त्यांनी आपल्याच कित्येक सरदारांची वतने हडप केली होती. जनतेस फार त्रास दिला होता, ज्यामुळे कोणत्याही संकटकाळी कोणीही त्यांच्या बाजूने उभे राहत नसे. ते अन्यायाने राजकारभार करीत होते. त्यांना मुरगोडच्या या दीक्षितांबद्दल समजले तेव्हा त्यांनी दीक्षितांना निरोप पाठवला, आम्ही आपल्या दर्शनास येत आहोत. आम्हाला या संकटातून सोडवण्यासाठी काहीतरी करा. दीक्षितांनी त्यांना लगेच प्रतिनिरोप दिला, आपल्या या वागण्यामुळे आपल्यावर श्रीशंकर आधीच नाराज झालेले आहेत व आपल्यावर कोपलेले आहेत. तेव्हा आम्ही आपल्यासाठी काहीच करू शकत नाहीत. आपले हे राजवैभव नष्ट होऊन आपणावर लवकरच हरिहरी करत बसण्याची वेळ येणार आहे. आणि ते लवकरच खरेही झाले. पेशवाई इंग्रजांनी काबीज केली व जन्मभर मध्य प्रदेशात ब्रह्मावर्त येथे त्यांना नजरकैदेत ठेवले. हे राजा हे सर्वांना माहिती आहेच. एकदा Akalkot येथे श्री स्वामी समर्थांसमोर दीक्षितांचा विषय निघाला असता ते म्हणाले, आम्ही दीक्षितांना ओळखतो. या यज्ञ समारंभाच्या वेळेस तूप वाढण्याची कामगिरी आमच्याकडे होती. असे हे त्रिभुवनी गमन करणारे श्री स्वामी समर्थ, ज्यांची लीला अगाध आहे, ते दीक्षितांच्या घरी असतील यात नवल ते काय असे. ते महासिद्ध दीक्षित शंकर अवतार होते. त्यांचे थोडक्यात चरित्र येथे दिले आहे. अशा पुण्यस्थानी मुरगोड गावी बाळाप्पा येऊन पोहोचले. तेथे आल्यानंतर त्यांना समजले की जवळच Akalkot येथे श्री स्वामी समर्थ नावाचे यती आहेत. ते भक्तांचे मनोरथ पूर्ण करतात व त्यांची संकटे दूर करतात. हे सर्व ऐकून बाळाप्पा अक्कलकोटी येण्यास निघाले. त्यांची रसाळ हकीकत पुढील अध्यायात येईलच. तेव्हा श्रोते हो, तुम्ही ती एकाग्रचित्ताने श्रवण करा. पुढील अध्यायात बाळाप्पा जप ध्यान वगैरे स्वामींची भक्ती करतील व स्वामी महाराज त्यांच्यावर कृपा करतील. श्री स्वामी चरणी हेच मागणे आहे की त्यांनी सर्व भक्तांवर कृपा करून त्यांचे कल्याण करावे. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दहावा येथे समाप्त झाला. श्री स्वामी समर्थ.